कोरेगाव शहरातील सरस्वती विद्यालयातील विद्यार्थ्यांनी विविध प्रदर्शनात केलेल्या अद्भुत कलाकृतींनी जिंकली शेकडो पालकांची मने. संपूर्ण सातारा जिल्ह्यात प्रसिद्ध असलेल्या दी मॉडर्न एज्युकेशन सोसायटीच्या कोरेगाव शहरातील सरस्वती विद्यालयात दिनांक 19 व दिनांक 20 डिसेंबर रोजी वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभाचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये रंगावली प्रदर्शन, हस्तकला प्रदर्शन, भारतीय संस्कृतीमागील विज्ञान, शिवकालीन किल्ले, खरी कमाई दालन, रोबोटिक्सच्या दुनियेतील प्रदर्शन आदी प्रदर्शन ठेवले आहेत. विद्यार्थ्यांनी आपल्या परिश्रमातून अद्भुत कलाकृती यामध्ये सादर केले आहेत. त्यामध्ये शेकडो पालकांची मने विद्यार्थ्यांनी जिंकले असून तज्ज्ञ संचालक व तज्ज्ञ शिक्षकांचे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन लाभले आहे. विज्ञान, कला, क्रीडा, कृषी, अध्यात्म, साहित्य आदी क्षेत्रातील इत्थंभूत माहिती या प्रदर्शनामध्ये विद्यार्थ्यांनी साकारली असून हुबेहूब किल्ल्यांची प्रतिकृतीही साकारली असल्यामुळे शेकडो पालक व नागरिकांची मने सरस्वती विद्यालयातील विद्यार्थ्यांनी जिंकली असून प्रदर्शन पाहण्यास एकच गर्दी उसळली आहे. ध्वजारोहण व उद्घाटन डॉक्टर श्री सच्चिदानंद गोसावी तसेच देवीचंद ओसवाल, रजनीकांत भंडारी, प्रेमजी पटेल, प्रदीप बाचल, जगदीश सचवानी, सुरेश कुलकर्णी, ॲडव्होकेट सुहास भंडारे, किशोर बर्गे व इतर मान्यवरांच्या हस्ते विविध प्रदर्शनाचे उद्घाटन पार पडले. संस्थेचे अध्यक्ष किशोर बाचल बापू व प्रमुख पाहुणे डॉक्टर समृद्धी जाधव व संपूर्ण संचालक मंडळ, माजी शिक्षक, मुख्याध्यापक यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना पारितोषिक वितरण समारंभ पार पडला. स्नेह संमेलन प्रमुख सुहास गोळे सर, मुख्याध्यापक राजेंद्र बर्गे, उपमुख्याध्यापिका वनिता सूर्यवंशी, पर्यवेक्षक विजयकुमार कुलकर्णी, सर्व शिक्षक व शिक्षकेतर सहकारी यांनी कार्यक्रमाचे नीटनेटके नियोजन केल्याबद्दल सर्व संचालक मंडळ व पालकांनी समाधान व्यक्त केले. शनिवारी सकाळी पारंपरिक वेशभूषा स्पर्धाचे उद्घाटन ॲडव्होकेट श्री सुहास भंडारे व तदनंतर दुपारी 3 ते 5 वाजता विविध गुणदर्शन कार्यक्रमाचे उद्घाटन किशोर बर्गे यांच्या हस्ते पार पडणार आहे. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात व उत्साहपूर्ण वातावरणात सरस्वती विद्यालयाचा वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ पार पडला.
हो, घेऊ घे, पुढे घेऊ, पुढे घेऊ.
चालू झाला आहे रे, 2 मिनिटं फोन करतो.
आठवी आणि नववीच्या विद्यार्थ्यांनी सगळ्या रांगोळ्या काढलेल्या आहेत.
थोडी प्रस्तावना करू का?
बोलत राहते. कंटिन्यू चालू.
दादांना या संदर्भामध्ये केलेलं आहे की भारतीय संस्कृती आणि त्यामागील विज्ञान. भारतीय संस्कृती आपल्याला माहिती आहे, पण आताचे जे नवीन पिढी आहे तर त्यांच्यामध्ये भारतीय संस्कृती तर माहिती आहे, पण नावं ठेवण्याची थोडीशी हे की हे कशासाठी, ते कशासाठी, तर असं सगळं मुलं म्हणत असतात. पण भारतीय संस्कृती मागे देखील विज्ञान आहे आणि हे आम्ही प्रत्येक ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केला. सगळ्यामध्ये विज्ञान आहे. सुरुवातीला आम्ही भारतीय स्थापत्यशास्त्र, मंदिरं केलेली आहे. तर मंदिरामध्ये त्याची रचना असेल, मंदिराची रचना असेल किंवा आपण त्याच्यामध्ये वापरलेलं हळद, कुंकू, अक्षता, त्याच्यानंतर जे कापड आहे, उद्बत्ती, या सगळ्यामागचं जे विज्ञान आहे त्याच्यातून हवा शुद्ध होते, पर्यावरण स्वच्छ होतं किंवा जंतुनाशक आहे, उपयोगी ठिकाणी लावल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला ॲक्युप्रेशर, हे सगळे मुद्दे आपण याच्यातून दाखवले.
मंदिराची मंदिरातील करण्यासाठी ओलस्पंड डोळे बंद करून किंवा मुठीसमोर ध्यान केल्याने मेंदू शांत होतो. सततचा जप मेंदूवर सकारात्मक प्रभाव टाकतो. मंदिरात फक्त गृहयंत्रांनाच ऊर्जा, शरीर शरीरात प्रवेश करतो.
तर मंदिराभोवती असणारी विविध झाडं, त्याच्यातून पर्यावरण संतुलन राखण्याचा प्रयत्न, हे सगळे याच्यामध्ये
मंदिरात दिले जाणारे तीर्थ व प्रसाद यामध्ये तुळस, केशर यासारख्या औषधी घटक असतात.
यानंतर बापूने त्यांना
प्रसाद सामूहिकरित्या घेतल्याने सामाजिक समरसता वाढते.
या ठिकाणी स्पंदनशास्त्रामध्ये वैद्यकीय संस्कृती म्हणले जाते.
मंदिराची रचना व परंपरा ह्या मानवी आरोग्य, मानसिक शांती आणि पर्यावरणीय संतुलन यासाठी वैज्ञानिक पद्धतीने विकसित झालेल्या आहेत. भारतीय संस्कृतीतील अध्यात्म आणि विज्ञान हे परस्पर विनोदी व दोन्ही पूरक आहेत.
शरीरातले स्पंदनामुळे त्याच्यामुळे शरीरामध्ये होणारा परिणाम हे या ठिकाणी दाखवलं.
भारतीय सण हे केवळ
त्याच्यामुळे नवीन पिढीने देखील हे स्तोत्र म्हणले
कंप्लीट करून
काही ना काही वैज्ञानिक
पाहिजे असं आम्हाला वाटतं आणि आम्ही हे या ठिकाणी प्रेझेंट करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
दिवाळीत या सणाभोवती लावले जाणारे दिवे आणि पणत्या या पारंपरिक फटाके नैसर्गिक पदार्थांपासून बनवले जातात.
विविध जीवनशैली जी आहे आणि त्यामध्ये असणारं विज्ञान, बऱ्याच गोष्टी धुमराच्या झाडाला का महत्त्व प्राप्त झालेलं आहे, दत्त दिगंबरांच्या इथे, तर धुमराचं झाड जास्तीत जास्त हवेतली बाष्प जे आहे ते शोषून घेत असतं आणि त्याच्यामुळे त्याच्या खाली
यामुळे कीटकनाशक प्रभाव होतो. दिवाळीनंतर व
पाणी जाईल.
जागा उचलून ते दोन ठिकाणी करावं लागणार.
या इकडे इकडे.
कोरेगाव यांनी.
कुठे आहे मग? एक मिनिट.
शिवक्रांती म्हणजे महाराष्ट्राचा अभिमान, युनेस्कोचा सन्मान. हे दालन फक्त दगडांचे तर पराक्रम, स्वराज्य, बुद्धिमत्ता आणि अग्नीचे संरक्षण व्यवस्थेत.
दे माईक दे लवकर.
श्री छत्रपती शिवाजी.
कालीन किल्ले महाराष्ट्राच्या भूमीत रक्षणाची रांगोळी रेखाटतात. प्रत्येक किल्ला हा एक बुरुज नाही, तर शिवछत्रपती महाराजांच्या स्वराज्य दृष्टीचा अढळ पुरावा आहे. शत्रूंची चाहूल लागताच संदेश देणारे डोंगर माथे. उदंड राजकीय महाराणांचे किल्ले, कार्ले, कोंढाणा, राजगड, रायगड, शिवनेरी, प्रतापगड, तोरणा. प्रत्येक किल्ला एखाद्या ग्रंथासारखा आणि प्रत्येक दगड शिवछत्रपतींच्या कार्याचा साक्षीदार आहे. महाराष्ट्रातील शिवकालीन किल्ल्यांची रचना, त्यांचा इतिहास, त्यांची अभेद्य संरक्षण व्यवस्था, समाज व्यवस्था हे सर्व जागतिक पातळीवर आदर्श ठरले असून युनेस्कोने काही किल्ल्यांना जागतिक वारसा दर्जा बहाल केला आहे. आपण आज या दालनातून त्या जागतिक वारशाचा अनुभव घेणार आहोत. या दालनातील प्रत्येक फलक, प्रत्येक फोटो, प्रत्येक माहिती चिन्ह सांगेल आपला इतिहास किती उंच आहे. तर मान्यवर हो, हा दालन प्रवास म्हणजे इतिहासाचा प्रवास. पिढीला द्यायला उद्घाटन नुकताच झालेले आहे आणि या दालनाचे दरवाजे आपल्या इतिहासाच्या भव्यतेकडे उघडले आहेत. आता प्रवेश करताच तुम्हाला राजगडाची उंची, प्रतापगडाचे अभेद्य बुरुज, रायगडाचा भव्य दरबार, शिवणे. दुसऱ्या महायुद्धानंतर युद्ध टाळण्यासाठी आणि राष्ट्रांमध्ये सामंजस्य निर्माण करण्यासाठी 16 नोव्हेंबर 1945 रोजी या नावाने जागतिक वारसा स्थळ म्हणून जुलै 2025 मध्ये मान्यता दिली. यामध्ये रायगड मिळून शिवरायांच्या या दैदिप्यमान परंपरेला नमन करूया. महाराष्ट्राचा अभिमान आणि जगाचा वारसा असलेल्या शिवकालीन किल्ल्यांचा हा प्रवास आज इथून सुरू करूया. वॉच टॉवर्स हे फक्त दगडच नव्हते, ते होते संरक्षणाचे जिवंत प्रहरी.
कुठल्या किल्ल्याचं नाव सांग. किल्ल्याचं नाव सांग आणि शिवाजी महाराज की जय म्हणायचं. किल्ल्यांचं नाव सांगायचं आणि शिवाजी महाराज की जय एवढं म्हणायचं, मोठ्याने म्हण बरं.
किल्ले म्हणजे दगडांचा खेळ नव्हे, तर ते बुद्धिमत्तेचं शास्त्र आहे.
हा.
आज आपण ज्यावर चालतो, आपल्याला डोंगर वाटणारे खडक, त्या खडकांवर शिवछत्रपतींनी जगाला शिकवलं. शास्त्रात, बुद्धिमत्तेत आणि रणनीतीत महाराष्ट्र कधीच कुणापेक्षा कमी नाही. महाराष्ट्र महाराजांनी शंख फुंकला. रायगडाचे वळणदार रस्ते, शत्रूला गोंधळात टाकणारी रचना, प्रतापगडाचे कडे जिथे अफजलखानाचा दर्प शांत झाला, शिवनेरीचा जन्मभूमीचा तेजस्वी स्पर्श, या सगळ्या किल्ल्यांची रचना केवळ सुंदर नाही, ती उपयोगी, धोरणी, वैज्ञानिक आणि अभेद्य आहे. आणि म्हणूनच जे आपण आपलं म्हणून सहज घेत आलो त्याच.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावत श्रीमंत.